ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे उपवासाचे काकडीचे वडे आणि त्यासोबत मस्त अशी शाही बटाटा भाजी आणि भेंड्याची भाजी. 9 दिवसाच्या उपवासामध्ये तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, जसं की खिचडी, साबुदाणा वडा. तर ही रेसिपी थोडी वेगळी आहे, काकडीचे वडे आणि मस्त अशी शाही बटाटा भाजी. तर रेसिपी नक्की बघा.
तर ही काकडी अशी मोठी मिळते, कोकणामध्ये तवसा म्हणतात. तर हे मी छोटी घेतली आहे कारण आता थोडेच करायचे आहेत मला. तर काकडीला नेहमी बघा असं अशा प्रकारे चोळायचं, चीक असतो तो असा वर येतो. हा बघा व्हाईट व्हाईट दिसतोय, तर तिचा कडवटपणा निघून जातो. मग काकडी आपण थोडी कापून घेऊया, कारण कधी कधी आतमध्ये मोठ्या मोठ्या जाड्या बिया असतात, पण याच्यामध्ये नाही आहेत, बारीक आहेत. तर मी आता एक किसून घेते. आणि अर्धा चमचा तूप घातला आहे. आणि आता ही काकडी आपण शिजवून घ्यायची थोडी. तुम्हाला जर नुसत्या म्हणजे गुळाचे गोड नसेल करायचे असतील तर नुसते मिठाचे सुद्धा काकडीचे वडे छान होतात. तर यात नुसतं मीठ घातलं आणि ते पीठ भिजवलं तरी मिठाचेही वडे होतात. तर मी इथे गोड काकडीचे वडे बनवते. इथे आता मी एक छोटी वाटी काकडी होती, त्यामुळे मी ही छोटी वाटीच गूळ घेतला आहे. तर गुळाचे प्रमाण आपल्या गोडानुसार आपण ॲडजस्ट करून घ्यायचं. गूळ आपल्याला कितपत गोड हवा आहे त्याप्रमाणे मीठ घालायचं. कोणत्याही गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की गोड पदार्थ खूप छान होतो. आणि आता हे शिजू द्या थोडंसं, शिजून पाक बनवायचा नाही. तर आपण आता बंद करूया गॅस. इथे किंचितशी मी वेलची पूड घालते आणि गुळाचं बघा अर्धी वाटी झालं आहे, ते मी आता ह्याच्यात घालून घेते. आता ह्याच्यामध्ये कितपत पीठ मावतं आहे तेवढं आपण हे भगरचं पीठ घालूया. तर मी इथे भगरचं पीठ बघा एक अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलं आहे. आता कितपत मावतंय आपण त्याच्यामध्ये बघूया.
त्यामध्ये एक चमचाभर आपण साबुदाणाचे पीठ मिक्स करायचे, त्यामुळे कसे वडे नरम होतात.
आणि हे आता पीठ आपण ह्याच्यात घालून घेऊया.
आता आणखी पीठ लागेल आपल्याला, कारण थोडं सैलसरच आहे हे. हे आता पीठ बघा मळलं जात आहे. तर आपण पाणी थोडंसं घेऊन हाताला असं घेत घेत थोडंसं मळू शकतो असं. तर हे बघा मस्त असं पीठ मळलं गेलं आहे. झाकून ठेवूया आपण एक 15 मिनटं तरी.
तर इथे मी बदाम रात्री भिजत घातलेले आणि काजू मी 2-3 तास अगोदर भिजत घातलेत. तर आता मस्तपैकी बदाम पण भिजले आहेत, तर काजूचे तुकडे करून घेतलेत आणि बदामाचे पण मी साली काढून बारीक तुकडे केले आहेत.
भाजीसाठी मी बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं आणि मिरची, अद्रक. अद्रक जर उपवासाला चालत असेल तर घ्या, नसेल चालत तर स्किप केलं तरी चालेल. आजभर तेल घातलं आहे. आता कढीपत्ता घातला आहे मी.
अर्धा चमचा मी जिरा पावडर घालून घेतली.
नुसती लाल मिरची पावडर घातली आहे.
तर इथे चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. तर इथे आपण आता बटाट्याच्या फोडी घालून घेऊया.
भाजून घेतलं. आणि तर इथे काजू आणि बदाम ते पण मी आता या भाजीत परतून घेते. तशी तेलामध्ये थोडी परतून देते भाजी. इथे मी आता मगाशी वाटप जे दाखवलं तुम्हाला, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, मिरची घालून घेते. कोण म्हणेल का उपवासाची भाजी आहे, शाही भाजी झाली. काजू, बदाम तेलामध्ये छान असा मसाला बघा भाजला गेलाय, परतला गेलाय. हा बघा पातळ हवंय भाजी, त्या प्रमाणात पाणी घाला. थपथपीत हवे किंवा अशी पातळ रस्सा भाजी हवी तर पाणी तुम्ही जास्तीचं घातलं तरी चालेल. आपण भगरीचा भात बनवतो त्याच्याबरोबर पण हा रस्सा खूप छान लागेल.
तर बटाटा शिजेल इतपत तुम्ही 2 किंवा 3 शिट्ट्या करून घ्या. तर आता इथे भेंडीची भाजी करून घेऊया. 2 चम्मच तेल घातलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आहेत आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि मस्त अशी मिरची परतून घेऊया तेलावर आणि त्यानंतर आपण भेंडी घालून घेऊया.
तर तुम्ही याच्यामध्ये ओलं खोबरं किंवा शेंगदाण्याचा कूट घालू शकता. आपण हे मी खोबरं घालून घेते. कोकण म्हटल्यावरती सगळ्या भाज्यामध्ये खोबरं येतं.
तर इथे बघा मस्त अशी भाजी शिजली आहे, छान झाली आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते. इथे एक प्लास्टिकची पिशवी आपण घेऊया. तर ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे, पुसून घेतली, नंतर तेल लावून घेतलं आणि एक पोळी इतका उंडा घेतला आहे, जी पुरी आपण करतो त्याच्यासाठी. आणि अशा प्रकारे बघा प्लास्टिक त्यावर टाकून प्लेटने दाब दिला की मस्त असे वडे मीडियम साईजचे असे बनवले आहेत.
जास्त पातळ करायचा नाही, एवढा जाड ठेवायचा.
तर इथे तेल मस्त गरम झालं आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण हे वडे तळून घेऊया. तर अशा प्रकारे बघा मस्त अशी खोबरं घालून भेंड्याची भाजी बनवली आहे आणि चवीलाही खूप छान लागते. अशी भाजी एकदा करून बघा. आणि मस्त अशी शाही बटाटा रस्सा भाजी बनवली आहे. तर ही बटाटा भाजी एकदम अशी शाही का वाटते, कारण त्याच्यामध्ये भरपूर असे काजू बदाम घातले आहेत. तर बघा ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. त्याबरोबर वडे पण खूप खुसखुशीत आणि छान झाले आहेत. तरी अशी शाही भाजी तुम्ही एकदा उपवासाचे डोसे किंवा उपवासाची भाकरी तर त्याच्याबरोबर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. उपवासाची भाकरी आणि उपवासाचे डोसे याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती तुम्हाला भेटेल, तर एकदा नक्की जाऊन बघा.